सोलापूर क्रेडाई Expo VictroJet लिफ्टचे आकर्षण.
या बातमीचे प्रायोजक.
Bright and shine salon, hygiene आणि प्रीमियम केअरचा घ्या परिपूर्ण अनुभव. दत्त चौक, यशरंग अपार्टमेंट, पहिला मजला, सोन्या मारुती मंदिराजवळ, Solapur. संपर्क seven zero three zero eight five eight five eight.
सोलापुरातील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर क्रेडाईचे प्रॉपर्टी एक्सपो सुरू झाले आहे. यामध्ये विविध प्रकारचे पासष्टहून अधिक स्टॉल्स आहेत. यातील VictroJet लिफ्टचा स्टॉल अनेकांचे लक्ष वेधून घेत आहे. M S cabin, S S cabin finishing, विविध प्रकारचे आकर्षक फॉल्स सिलिंग, लिफ्टसाठी आकर्षक असे कार ऑपरेटिंग पॅनल्स देण्यात आले आहेत. दिसायला सुंदर आणि आकर्षक तसेच सर्व्हिस क्वालिटी बरोबरच सुरक्षेला या VictroJet लिफ्ट कंपनीने विशेष लक्ष दिले आहे. सोलापुरात जवळपास अडतीस पेक्षा जास्त युनिट या कंपनीने बसवले आहेत. ज्यांना या कंपनीचा लिफ्ट बसवायची आहे त्यांनी seven zero two zero two zero one five eight two यावरती संपर्क साधण्याचे आवाहन माऊली नाईक यांनी केले आहे.
आमची कंपनी पुण्याची मेन ब्रँच आहे. Solapur मध्ये आम्ही दोन हजार एकोणीसपासून काम करतोय. आपल्या कंपनीचं नाव आहे VictroJet lift O P C private limited. आपल्या खास आपल्या कंपनीचं काम कसं आहे, आपली सर्व्हिस कसं आहे, आपली सगळी पुणे बेस्ड कंपनी असल्यामुळे इथलं लोकल स्टाफ पण आपल्याकडे आहे. सर्व्हिस प्रॉपर आहे. Over than hundred satisfied customers आहेत आपले इथे. मग प्रीमियम क्लायंट्स आहेत सगळे. इलेक्ट्रिकली वगैरे मटेरियलमध्ये आपण खूप स्टँडर्ड्स आहोत, खूप ॲडव्हान्स काम करतो. तुम्ही माझे जी एस एम टेक्नॉलॉजी वगैरे पण दाखवा. सर्व लिफ्ट आहेत बघा, मशीन रूम लेस आहे. होम लिफ्टमध्ये आम्ही स्पेशल आहोत, हायराईजमध्ये आम्ही स्पेशल आहोत. ग्राउंड प्लस अकरापर्यंत आम्ही सक्सेसफुली Solapur मध्ये इन्स्टॉलेशन केलेले आहेत. गायत्री डेव्हलपर म्हणून आहेत Solapur चे, त्यांचे आम्ही सक्सेसफुली इन्स्टॉलेशन केलेले आहेत. शंभर क्लायंट, शंभर लिफ्ट, शंभर प्रोजेक्ट सक्सेसफुली हँडओव्हर आहेत. सर्व्हिस प्रॉपर आहे सर, सर्व्हिसचे काहीही चिंता नाही आहे, सर्व्हिस प्रॉपर आहे. सेम डे कॉल होतो, सगळे होतात.
या लिफ्टच्या वेगवेगळ्या फीचर्सबद्दल त्यांनी माहिती दिली.
आता तुम्हाला सांगतो मी आपल्या कंपनी विक्टरजेटचं वैशिष्ट्य काय आहे, आपण वेगळं सगळ्या पद्धत पेक्षा वेगळं काय करतो ॲडव्हान्स. बऱ्याच लोकांची कम तक्रार असते की आम्ही लिफ्टमध्ये अडकल्यावर काय करायचं. आम्ही लिफ्टमध्ये आम्ही एक असं डिव्हाइस दिले, ह्याला फक्त प्रेस करायचं, डायरेक्ट कंपनीला आम्हाला कॉल जाईल. डायरेक्ट इथं मोबाईल वाजणार आहे तुमचा. इथं जी एस एम इंटरकॉम आहे, याच्यामध्ये सिम असेल. आम्ही इथून कॉल दिला, इथून रिंग चालली आहे, आवाज ऐकू शकता तुम्ही. इथं कॉल येणार समोर, कॉल आला, कॉल उचलला गेला, डिस्कशन चालू होईल. तुमचं काय तक्रार आहे तुम्ही समोर कंपनीला डायरेक्ट सांगू शकता. काय होतंय, आम आम्ही लिफ्टमध्ये ट्रॅप झालोय. एवढा ॲडव्हान्स सिस्टम केलेला आहे आपण सेफ्टीसाठी.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.